श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना सुसज्ज निवास व्यवस्था उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने पंढरपूर शहरात श्री विठ्ठल रुक्मिणी भक्तनिवासाची उभारणी करण्यात आली आहे. या भक्तनिवासातील खोल्या नोंदणी करण्यासाठी संगणक प्रणाली विकसित करण्यात आली असून मंदिर समितीच्या अधिकृत संकेतस्थळावर भाविकांना ऑनलाइन नोंदणी करता येणार असल्याची माहिती मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी दिली. श्री विठ्ठल रुक्मिणी भक्तनिवास येथे ऑनलाईन पद्धतीने खोल्या नोंदणी करण्यासाठी संगणक प्रणाली विकसित करण्यात आली आहे. आता भाविकांना https://onlineviththalrukminimandir.org.in/hash/login या मंदिर समितीच्या अधिकृत संकेतस्थळावरून घरबसल्या खोली नोंदणी करता येणार आहे. मंदिर समितीचे पंढरपूर शहरात सर्वे नंबर 59 येथे सुसज्ज भक्तनिवास इमारत असून यामध्ये गरम पाण्याची सोय, उद्वाहन, प्रशस्त पार्किंग, मिनरल वॉटर, वातानुकूलित यंत्रणा, तबक उद्यान, उपहारगृह, अग्निशमन यंत्रणा, सुरक्षा, स्वच्छता व्यवस्था व इतर अनुषंगिक सोयी सुविधा उपलब्ध. या इमारतीस ग्रीन बिल्डिंग प्रमाणपत्र प्राप्त आहे. ऑनलाइन नोंदणीसाठी काही अडचणी असल्यास भक्तनिवास येथून नोंदणी करून देण्यास मदत व आवश्यक ते मार्गदर्शन करण्यात येईल. याबाबतची अधिक माहिती, अटी व शर्ती मंदिर समितीच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. तसेच अधिक माहितीसाठी मंदिर समितीच्या 02186228888 या दूरध्वनी क्रमांकावर भाविकांनी संपर्क साधावा, असे आवाहन यावेळी श्रोत्री यांनी केले.